मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 14 डिसेंबर 2025 रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड कामठा येथील म्हैस बाजारमध्ये. या ठिकाणी आपण शेतकरी बाजार दाखवत आहोत मित्रांनो. बघून घ्या, या ठिकाणी अशा पद्धतीने इकडे खाल्ल्या बाजूला शेतकरी बाजार भरतो. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे शेतकरी म्हैसचे लाईव्ह बाजार भाव. कुठली आहे म्हैस?
हिवरा हिवरा.
हिवऱ्याची आहे. किती वेताला आहे?
अरे चौथ्या नाही बघा.
चौथ्याने. शेतकरी व्यापारी?
शेतकरी आपण.
शेतकरी. बघून घ्या, चौथ्या वेताचे जाफर म्हैस आली बाजारमध्ये विक्रीसाठी. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
8, 2-4 दिवस घेईल बघा.
2-4 दिवस घेईल. काय दुधाला चाललेली आहे? दुधाला किती चाललेली आहे?
6 लिटर.
6 लिटर टाइमला गॅरंटी. हा, किंमत काय ठेवली मग?
1.40.
1,40,000. खुरं फिरं फिट दिसाली, हिंडाय जाते वाटाले. सोडून दाखवा बरं. 1.40 सांगाल्या. बरं, 4 दिवस राहिलेत मला. तिकडेच वडा. बघून घ्या मित्रांनो, सोडून दाखवायला सांगितले आपण. खुरा बिराला एकदम पक्की आहे म्हैस. वडा आणायला मागून. सडा कासाला चांगली आहे म्हैस. इकडे जाऊ द्या की असं खाली कास दिसणं आलंय, उन्हामुळे दिसते. नाही हो, तिला फिरून बांधा तुम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीत म्हैस आहे. मोबाईल नंबर सांगा मग. मोबाईल नंबर सांग भैया.
8261 92
8261 92 7768.
92 77 68.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होईल की?
हो हो.
हे भोंग्या कोण आणून बांधला इथे? त्या त्या आरडत राहिले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील.
75 वसमत.
वसमत होय. कोणतं गाव?
सती पांगरा.
सती पांगऱ्याची म्हैस आली गावरानमध्ये. बघून घ्या. किती दिवस राहिलेत मामा?
इलेली आहे. 3 महिने.
इलेले. किती चालू आहे दूध?
दूध तिला 4-4 एक टाइम.
4 लिटर एक टाइम.
दोन्ही टाइम 8 लिटर टाइम तिला.
दोन टाइमचं 8 लिटर. कधी इलेली आहे?
3 महिने झाले.
3 महिने झाले. मग आता भाकडच आहे म्हैस समजा, गाभण नाही काय ना?
भाकड हो, भाकड जरा फक्त दुधाच्या गॅरंटीवर 75,000 किंमत सांगावली.
हा, भाकड. 75,000 सांगाल्या.
हा, दुधाच्या गॅरंटी होईल ना काही.
बर, कमी रमी करून देणार. बर बर. कासाला का आहे?
वगार आहे वगार.
मोबाईल नंबर सांगा.
9689 70 44 52.
9689 70 44 52. सती पांगराचं आडनाव काय तुमचं?
लोंढे, केशव सुदामराव लोंढे.
लोंढे. बर, शेतकरी ना मामा?
हो, शेतकरी.
चालते, बघून घ्या शेतकऱ्याचे.
ते वासरू वगार भारी आहे.
हा, हे वासरू आहे म्हणलं. वगार आहे काय?
हा, दोन थानात पाच येत असतो त्याला.
बर,
काही
काय नाही, चॅनलवर येते युट्यूब बळीराजा 4488.
येते आम्हाला माहिती.
कुठली होय?
म्हैसा बामणीची वय.
हा बशी पशी थांबा की माझ्याकडे काय.
हा लाईन झालं नाही बघा यायचं.
हा काय किंमत सांगायला?
बळीराजा युट्यूबच्या. 75,000.
75,000 सांगायला. किती दिवस राहिलेत?
4 दिवस राहिले.
8 दिवस राहिलेत. बघून घ्या, एकदम मापक किंमत सांगायलेत 75,000 रुपये. सडाची अंगाची गॅरंटी. दुधाला किती चलते? 4 लिटरची गॅरंटी राहील.
टायमाला 4 लिटरची गॅरंटी.
बर बर बर. किती दिवस राहिलेत?
3-4 दिवस राहिले.
4 दिवस. सोडा बरं तिला. टिकोर तर लय मोठं घेतल्या तिला. बर, व्यापारी हा. बर, छोट्या खाणी एक एक म्हैस आणून विकायचं.
एक एक नाही, चार होत्या, एकच
4 होत्या. बघून घ्यायचे 75,000 रुपये सांगालेत किंमत. किती वेळा आहे दाजी?
आहे ना तुला कोणी म्हणाल नाही.
चौथ्या वेताला हाय म्हणालेत. बघून घ्या, ऑर्डर क्वालिटी वगैरे चांगली आहे गावरांमध्ये असून सुद्धा शेपूट गोंडा पांढरा आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 80 80 65 59 10.
80 80 65 59 10. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. बरं बरं चालतं ठीक. इथं घेतलाय वाटते व्हिडिओ आपण नाही घ्यायला. काय रेट काय? 1,15,000 रुपये सांगायला. बघून घ्या, गावरांमध्ये म्हैसा फिरून घ्या इकडे. किती दिवस राहिले तिचे?
तिचे 4-5 दिवस राहिले.
काय मागली की नाही कोणा?
मागले हो.
केवढ्याला?
90ला, 92ला, 95ला मागाले.
90-92ला मागालेत. बर, कशी द्यायची मग?
हे लाखाच्या वरून द्यायची काहीतरी.
लाखाच्या वरून काही द्यायचे.
दाताला 6 आहे.
दुधाची काय गॅरंटी राहील?
5ची.
5 लिटरची गॅरंटी राहील म्हणाले. दाताला 6 दात आहे. मोबाईल नंबर सांगा.
88052 99404.
88052 99404. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो दे.
होईल कमी रमी.
हो.
दापूरची होय. काय किंमत सांगायला?
70,000.
शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी हात मित्रांनो बघून घ्या, शेतकऱ्याची म्हैस आली बाजारमध्ये. किती दिवस राहिलेत?
10 दिवस राहिले.
10 दिवस राहिले. सोडून दाखवा इकडे, वडा अशी पुढे. गावरानमध्ये म्हैस आहे, 70,000 रुपये सांगायले. बघून घ्या शेतकऱ्याची. सडा कसाला चांगली दिसायली. अलीकडे आणा मग. शेपूट गोंडा पांढरा राहायचा. मामा दुधाला काय चालते?
3-3 कार्ड आहे आपलं.
3-3 काढल्या.
हो.
बर, 8 दिवस राहिलेत.
8 दिवस.
सडा अंगाची गॅरंटी राहील.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
83 90 44 75 49.
83 90 44 75 49. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल.
होईल होईल. आणखी
कानखेडची होय. बघून घ्या, गुजर मुरामध्ये म्हैस आहे. कधी येईल या भया?
तिला महिना होणार.
महिना झाले. दुधाला काय चालली?
5-5.
5 लिटर चालू आहे टाइमला.
किंमत काय ठेवली हिची?
एकदा
बर, एका सडाला दूध कमी आहे काय?
काय सर हत कमी दूध बराबर.
दूध बरोबर आहे. कास जरा मागं पुढे दिसालाय. सांगा मोबाईल नंबर.
या 99 22 55 42 58.
99 22 55 42 58. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, होईल कमी रमी.
हा देऊ.
चालते, ठीक आहे. ही पलीकडे तुमचीच होय? हिचे काय सांगायला मुराचे?
85.
गुजर मुरामध्ये आहे, बघून घ्या. 85,000 सांगायला तर. हा, हिरा दुधाला दूध 5-4 चालू आहे.
कडाचा अंतर 5-5 चालू होईल.
हिची किंमत 85.
85.
समोर व्हा की कधी येईल हे?
हिला 2 महिने व्हायले.
2 महिने व्हायलेत. बर बर, बघून घ्या. 2 महिने झाले जनलेली भाकडच म्हणावं लागेल आता. 85,000 किंमत सांगायले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हा देऊच ना.
हा, कमी रमी होईल.
होईल होईल.
कासाला काय हिच्या आल्या रेड आहे.
हले.
तिची किंमत 1,30,000 सांगायला. किती दिवस राहिलेत?
8-10 दिवस घेईन बघा.
10 दिवस. दुधाची काय गॅरंटी?
गॅरंटी 6-6 लिटर.
6 लिटरची खात्री राहील. वडा तिकडी वडा, इकडे इकडे नका. किती वेळ आहे महाराज? तिसरी आहे. बर बर, सडा अंगाची गॅरंटी राहील. बघून घ्या, मुरामध्ये म्हैस आहे. किती वेळ आहे चल? तिसरी आहे. बर, सांगा मोबाईल नंबर.
99 22 16 40 26.
99 22 16 40 26. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल. हा, देणार जमून. चालते. दुसरी आणली कोणती नाही?
पाहुण्याचे खाई याचे पेनूरचे.
ते कुठले होतं? आपलं हे लोह्यातलं. काय सांगायला याची किंमत?
1 लाख सांगाल साहेब.
1 लाख रुपये किंमत. दुधाला काय चालते टाइमला? असे आहे समोर.
नाही नाही, तुम्ही आम्ही
हा मामा, शेतकरी की व्यापारी? शेतकरी. गुजर मुरामध्ये आहे म्हैस मित्रांनो, बघून घ्या. किती वेळ असेल हे? दुसऱ्या नाही. 5 लिटरची बांधून गॅरंटी राहील. बर बर, 3 थानाचे की सगळं वासराला त्याच्यातून 5 व्हायचं.
वासराला देऊन 3 थानाचे.
वासराला 5 मधूनच 5 व्हायचं.
हो हो, 4 थानामधूनच.
4 थान आहे हो, 5 लिटर मधून वासराला जे सोडलं ते सोड.
वासराला.
बर, किती दिवस राहिलेत सांगा मोबाईल नंबर.
9730 76 65 08.
9730 76 65 08. सोडून द्या की कोणी हिला.
तिकडे वडा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. बर. तब्येतीनं तंदुरुस्त आहे, दूध देईल, पण 5 जरा जास्त वाटाले दुधीला. हाय पक्क 5. कासाला तेवढी लागली नाही अजून.
8-10 दिवस राहिले तिचे.
आमच्या महाराजाला द्या की मग.
हो, महाराजांना घेऊ द्या की.
हो, घेऊन चला. हा
नका.
मामा, किमतीला कमी रमी होईल की? चालते. कुठली होय? सोमठाण नायगाव. अरे काय किंमत सांगितली? 75,000 रुपये सांगायला. गावरानमध्ये म्हैस आहे. वडा पुढे सोमठाणकर, अ सोमठाणकर, वडा पुढे वडा. किंमत काय सांगितली? किंमत 75 सांगायची. किती दिवस राहिलेत? काय दूध किती चालू आहे? 3.5. मोबाईल नंबर सांगा. 9112610484. कासाला काय आहे? वगार आहे. बघून घ्या खाली. किती द्याली म्हणल्या दूध? 3.5 लिटर द्याली. किती दिवसाची कच्ची आहे? किती दिवस झालेत कच्ची आहे?
8 दिवस झाले.
8 दिवसाची कच्ची आहे, दुधावर आली नाही. बघून घ्या म्हैस मित्रांनो, गावरानमध्ये आहे. किती वेळा असेल भया? तिसऱ्या वेताला म्हैस आहे. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघा तिची. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा, टेळकी चल द्या.
हां घ्या मित्रांनो, जापर म्हैस आहे या ठिकाणी. कुठली मग? बळेगाव नायगाव. हा काय किंमत सांगितली याची?
1.15.
1,15,000 सांगितले. किती वेळा नाही जापरी?
चौथ्या पाचव्या.
चौथ्या पाचव्यानं. काय दूध दिली ना?
आणि 5 नेली.
पाचटी नेली, दूध काय पिळलं नाही. किती दिवस राहिलेत मामा?
अजून एक 10-12 दिवस घेत.
10-15 दिवस घेईल. किमतीला कमी रमी होतील की? सोडून दाखवता का? वडाभर पुढे. मामा शेतकरी ना? बघून घ्या, शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो जापरमध्ये. चौथ्या पाचव्या वेताला असेल म्हणाले. बघून घ्या, 1.15 किंमत सांगाले.
जमले की मग जमतात, करून घ्या काहीतरी कमी रमी.
या मामा इकडे. बघून घ्या, ऑर्डरला निर्णापासून हिला कास लागलाय मित्रांनो. शिंग अडकले गाड्याला, गाडा उचलीत होती ती ना. हा मामा, सडा अंगाची गॅरंटी राहील. काय किंमत होईल म्हणल्या फायनल?
फायनल आल्यावर काहीतरी होईल.
फायनल काय होईल सांगा चटकून या.
काहीतरी 1.5, 1.5 पर्यंत.
1.5 पर्यंत देणार, त्याच्या कमी नाही.
नाही.
मोबाईल नंबर सांगा.
80071.
आ?
80071.
80071.
12976.
12976. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. मामा, 90च्या भोवताल होईल की काही? होय ना? म्हैस अंगाला लई तुटलेली आहे. आ?
जे आहे ते आहे सर.
चौथ्या पाचव्यानं आहे म्हणाल्या. बघा, किंमत लई दाखवायला अशी इकना हो मामा. लोड आहे म्हैस खाली को लागली का सुट्याला?
आम्ही गडा केली नाही. 10-12 दिवस, 10-12 दिवस घेईल.
हा. हा, घेईल काय? बरं बरं, चालते, ठीक आहे.